नांदणी हरोली परिसरात मुरमाची चोरी, महसूल प्रशासनाचा आशीर्वाद. नांदणी व हरोली परिसरातील कुर्डेमळा येथे बेकायदेशीररित्या मुरुम उत्खनन सुरू आहे. या परिसरातून जाणाऱ्या नांदणी तारदाळ प्रधानमंत्री सडक योजनेला वापरत असून शासनाचा कोट्यावधी रुपयांचा महसूल खात्याच्या आशीर्वादाने बुडत असल्याचे चित्र या ठिकाणी पाहायला मिळतंय.
नांदणी ते तारदाळ हा रस्ता प्रधानमंत्री सडक योजनेतून करण्यात येत आहे. नांदणी व हरोली परिसरातील कुर्डेमळा येथे बेकायदेशीररित्या शासनाचा महसूल बुडवून मुरुम उत्खनन करून रस्त्याला वापरत असल्याचं चित्र पाहायला मिळत आहे. शासनाकडून रस्त्यासाठी कोट्यावधी रुपयांचा ठेका ठेकेदाराला मिळालेला आहे. मात्र ठेकेदाराने रॉयल्टी भरलेला मुरुम हा या ठिकाणी वापरण्याऐवजी बेकायदेशीर उत्खनन केलेला मुरुम या ठिकाणी वापरण्यात येत आहे. या परिसरातील शेतकऱ्यांना व महसूल प्रशासनातील अधिकाऱ्यांना हाताशी धरून बेकायदेशीररित्या मुरुम उत्खनन करण्यात येत आहे. या बेकायदेशीर मुरुम उत्खननात तहसीलदार, मंडलाधिकारी, तलाठी, कोतवाल यांचा अहवाल असल्याचे दिसते. कुर्डेमळा परिसरात नागरिकांचा वावर नसल्याने ठेकेदाराने बेकायदेशीर मुरुम उत्खनन सुरू केलं आहे. बेकायदेशीर मुरुम उत्खनन प्रकरणी हरोली व नांदणी परिसरातील काही सामाजिक कार्यकर्ते जिल्हाधिकारी यांच्याकडे तक्रार करणार असल्याचं समजतं. महानकार्य न्यूजसाठी इजाज खान पठाण, नांदणी. ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.